साधू महाराज की जय. नमस्कार. साधू महाराज शिष्य परिवार व भक्तगण यांच्या समवेत व श्री हरिभक्त पारायण चैतन्य महाराज कंधारकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री काशी विश्वनाथ, अयोध्या व प्रयागराज या यात्रेसाठी आपण उद्या निघणार आहोत. सर्व भक्तांना मी विनंती करतो की सध्या खूप कडक उन्हाळा आहे. प्रवासामध्ये येत असताना आपण आपल्यासोबत योग्य ती आपली नित्य लागणारी औषधी, तसेच सत्यप्रतीतील आधार कार्ड व एक दिवसाचा जेवणाचा डबा हा सोबत घ्यायचा आहे. प्रवासामध्ये किंवा संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मिळून एकमेकाची काळजी घ्यायची आहे. कारण काय, तर सर्वांच्या सहभागातून कार्यक्रमाची शोभा वाढते. कार्यक्रमाची रूपरेषा जी ठरवलेली आहे त्याच्यामध्ये सर्वांचा सहभाग हा आवश्यक आहे. प्रत्येकानं तिथे उपस्थित राहायचं आहे व आपल्या ग्रुप मेंबरनं दिलेल्या सूचनांचे वेळोवेळी पालन करायचे आहे, जेणेकरून यात्रा काळामध्ये कोणालाही कसल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. प्रत्येक जणाने आपल्यासोबत आलेल्या प्रत्येक भक्तगणाची काळजी घेतल्यामुळं आपली यात्रा निश्चितच आनंदाची, सुखरूप होईल यात शंका नाही. उद्या निघणाऱ्या सर्व भाविक भक्तांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आपला सर्वांचा प्रवास श्री गुंडा महाराज कंधारकर म्हणजे नाना यांच्या आशीर्वादाने सुंदर होणार आहे आणि ह्या यात्रेचं आपण सर्वांनी आनंद घ्यावा यासाठी मी आपल्याला सर्वांना विनंती करत आहे. साधू महाराज की जय.